अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. माघ महिन्यातील द्वितीयेला धर्मबीज असे म्हणतात. ह्या तिथीला नाथपंथात विशेष महत्त्व आहे. या दिवशी श्री गोरक्षनाथांनी धर्मनाथास अनुग्रह देऊन दीक्षा दिली होती व त्यावेळेस सर्व देवी देवतांना आमंत्रित केले होते. तसेच प्रयाग क्षेत्रातील सर्व नगरवासी लोकांचाही मोठा मेळा जमला होता. ह्या दिवशी भव्य अन्नदान म्हणजेच भंडारा झाला व श्री गोरक्षनाथांनी आपल्या हातांनी सर्वांना प्रसाद दिला होता. ह्यामुळे सर्वांना अतिशय आनंद झाला व देवांचं सर्वांनी दर साल असाच उत्सव होऊन प्रसाद मिळावा अशी इच्छा प्रकट केली होती. श्री गोरक्षनाथांनी धर्मनाथ बीजचेचा उत्सव प्रतिवर्षी करण्याचा त्रिविक्रमास आज्ञा दिली. तेव्हा सर्वांस आनंद झाला व दरसाल ह्या दिवशी उत्सव होऊ लागला. श्री गोरक्षनाथांनी आपल्या किमयागिरी नामक ग्रंथात असे लिहिले आहे की आपल्याला शक्यतेनुसार जे कोणी हे बीजेचे व्रत करील त्यांच्या घरी दोष, दारिद्र्य, रोग आदी करून विघ्ने स्वप्नात देखील ह्या वया वयाची नाहीत. ह्या पुरुषांचा संसार सुनियंत्रित चालेल. प्रत्यक्ष लक्ष्मी त्यांच्या गृही वास वास्तव्य करेल. ह्याचप्रमाणे धर्मनाथ बीजेचा महिमा होय. वीस तारीख वीस मंगळवारी म्हणजेच आज धर्मनाथ बीज उत्सव साजरा करायचा आहे. आपल्या घरी अथवा नाथांचे मंदिर असेल त्या ठिकाणी श्री नवनाथांचे प्रतिमेचे पूजन करावे, हार पुष्प अर्पण करावे, धूपदीप दाखवावा व श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथातील चौतीसावा अध्याय पठण करावा अथवा संक्षिप्त नवनाथ पारायण करावे. ज्यांच्या घरी नवनाथांचा फोटो नसेल त्यांनी नवनाथ ग्रंथाचे पंचोपचार पूजन करून नैवेद्य दाखवावा. नैवेद्य दाखवून नाथांची आरती करावी व यथाशक्ती अन्नदान करावे. ज्यांना शक्य असेल त्यांनी ज्वारीच्या पिठाची आंबील, घेवड्यांची भाजी, हरभऱ्याचा घुगऱ्या, मलिदा, वडे इत्यादी न नैवेद्यही अर्पण करू शकतात. राजा त्रिकर्माचा मृत्यू पक्षात स्मशानात शोकाकुल प्र प्रजेला पाहून गोरक्षनाथ हळहळले. त्यांच्या हृदयपायी महागुरु योगी मच्छिंद्रनाथ यांनी त्रिविक्रम राजाच्या शरीरात प्रवेश करून राणी रेवतीबरोबर बारा वर्ष संसार केला आणि प्रजेचे पालनही केले. रेवती राणीस मच्छिंद्रनाथ अंतरूपी पुत्राची प्राप्ती झाली, ज्यांचे नाव धर्मनाथ ठेवण्यात आले. बारा वर्षाचा कालावधी संपल्यावर योगी मच्छिंद्रनाथाची त्रिक्रमा राजाच्या देहाचा त्याग करून पुन्हा मूळ रूपात आले. परंतु हे रहस्य रेवती राणीस कळाले होतेच. तिने आपल्या पुत्राला धर्मनाथ यास त्यांच्या खऱ्या जन्मा दात्याची ओळख करून दिली. त्यावेळी मच्छिंद्रनाथ यांनी आशीर्वाद दिला की बारा वर्षे राज्य केल्यानंतर गोरक्षनाथ यांच्याकडून धर्मनाथ ह्यास नाथपंथ दीक्षा दिली दिली जाईल आणि तो नाथपंथात वाढीस लागेल. बारा वर्षांनी माघ शुद्ध द्वितीय ह्या दिवशी गोरक्षनाथ यांनी धर्मनाथास नाथपंथाची दीक्षा दिली. तो सोहळा इतका अमूल्य झाला होता की गोरक्षनाथ यांनी सर्व प्रजेसमोर घोषणा केली की जो कोणी यात यथाशक्ती ह्या द्वितीयेच्या दिनी दान धर्म पुण्यकर्म करील त्यांचे सर्वतोपरी नाथ कल्याण करतील, त्यांच्या घरी सुख शांती धनसंपदा नानू नांदू लागेल व त्यांचे मार्ग सुखकर होतील. हा सोहळा धर्मनाथ बीज ह्या उत्साहाने ओळखला जातो. कमयागिरी नामक ग्रंथात असे लिहिले आहे की आपल्याला आपल्या शक्तीनुसार जो कोणी हे बीजेचे व्रत करील त्यांच्या घरी दोष, दारिद्र्य, रोग आदी करून विघ्ने स्वप्नात देखील यायची नाहीत. त्या पुरुषांचा संसार सुनियंत्रित चालेल. प्रत्यक्ष लक्ष्मी त्यांच्या गृही वास्तव्य करील. ह्याप्रमाणे धर्मनाथ बीजेचा महिमा होय. तर तुम्ही आज नवनाथांच्या केंद्रात जाऊन किंवा तुमच्या जवळ तर नवनाथांचं मंदिर असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्ही नवनाथ पारायण करू शकतात किंवा मग तुम्ही आरतीला जाऊ शका, नैवेद्य दाखवू शकतात, अन्नदान करू शकतात. तुमच्या घरी नवनाथ भक्तिसार किंवा फोटो नसेल तर नवनाथ भक्तिसारांच्या किंवा नवनाथ तुमच्याकडे ग्रंथ असेल तर त्याची पूजा आणि तुम्ही नैवेद्य आरती आणि नैवेद्य करू शकतात. अशी छोटीशी नवनाथांची पूजा किंवा मग तुमच्याकडे नवनाथ पा भक्तीचा जो छोटा ग्रंथ आहे तो तर असेल तर त्याचा पारायण तुम्ही आज आवर्जून करू शकतात. तर आजची सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथं संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.